आजी नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्कार. आपण गडहिंग्लज तालुक्यातील नेसरी गावामध्ये आहोत. नेसरी गावाची वेगळी ओळख आहे. वेडात मराठे वीर दौडले सात, सरसेनापती प्रतापराव गुजर आणि बहलोल खान यांच्यामध्ये जे लढाई झालेलं जे गाव आहे त्या स्मारक इथून जवळपास आहे. तर आजी, लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना
हं.
ही महाराष्ट्र शासनानं सुरू केलेली योजना आहे. आता जुलैला, येत्या जुलैला तिला एक वर्ष पूर्ण होतं.
होतं सर.
योजना सुरू करत असताना सरकारचा उद्देश चांगला होता की महिलांना त्यांचं आरोग्य, महिलांचं आरोग्याचे जे काही प्रश्न आहेत, त्यांच्या आरोग्यविषयक स्थिती आहे त्याच्यामध्ये सुधारणा करणं आणि दुसरं महिलांची आर्थिक स्थिती सुधारणं.
ठीक आहे सर.
म्हणजे काय, तर महिला ही समाजामधला दुर्बल घटक आहे. कुटुंबामध्ये सुद्धा पुरुषापेक्षा महिलांना दुय्यम गणलं जातं.
हो सर.
तर एक ती आत्मनिर्भर होईल, ती स्वतःच्या पायावर उभं राहील ह्या पैशाच्या माध्यमातून, असा शासनाचा उद्देश होता. तर गेले वर्षभर आपणाला पैसे येतात काय?
येतात सर.
दर महिन्याला येतात की कुठल्या महिन्याला काय?
दर महिन्याला येतात. मध्ये एक 2 महिने सोडले नव्हते, पण ते 2 महिन्याचे पैसे त्यांनी सोडले.
परत दिले?
होय.
म्हणजे खंड पडलेले पण पैसे त्यांनी हे केलेले आहेत.
एकदम. हो.
असू दे, तर लाईट गेलेली आहे.
हे बाळाची लाईट लाव.
तर खंड पडलेले पैसे जे आहेत ना, ते नंतर त्यांनी दिले.
हं. दिले.
बरं. काय काय खर्च केला त्या पैशातून? तुम्हाला आलेल्या पैशातनं काय खर्च करताय नेमकं?
तर काय सर, ही महागाई तर ह्या ह्याची परिस्थितीची आणि त्यातले ठेव ठेवायचे केवढे आणि खर्च करायचा केवढा.
हां.
एक तर आम्हाला म्हणजे गोरगरिबांना, महिलांना काय मजुरीच नाहीत आता म्हटलं तर चालेल.
बरं.
गव्हर्नमेंटचं कसं त्यांचं महिन्याचे पगार असतात, त्यांना आले काय गेले काय सारखं वाटते.
हां, हां, हां.
आम्हाला ते ₹1500 म्हणजे लाख मोलाचं वाटते. मग इकडं ₹2000 जर तुम्ही आमच्याकडनं परत वसूल केलं तर काय वाईट वाटत नाही.
बरोबर.
पण वेळेवर ₹1500 ते येतात, म्हणजे तेवढाच आमचं काय उद्योग, आपला पोटापाण्याचा उद्योग चालतो.
हं. हं.
एक 8 दिवस तरी आमचे सुखात जातात. आता तेवढाच की सर.
8 दिवस तेवढ्यात ना भागतं ते. बरं, ते पैसे देण्याच्या ऐवजी तुम्ही म्हणाला की कामधंदा आम्हाला काही दररोज नसतो, बरोबर आहे?
होय.
समजा सरकारनं जर महिलांना गावामध्ये काही उद्योग काढून दिले किंवा आता ताईसारख्या मुली आहेत ज्या शिकलेल्या आहेत, त्या तुमच्यापेक्षा म्हणजे आता वयानं लहान आहेत, तर अशांना जर काही नोकऱ्या दिल्या ते चांगलं की ₹1500 देणं चांगलं, काय वाटतंय ताई?
हां. हां. हं. लहान आहे. नोकऱ्या चांगल्या. नको आम्हाला ₹1500.
नोकऱ्या दिलेल्या चांगल्या.
हां, हां.
आम्हाला ₹1500 नको. मग ते द्या त्या आमच्या एकांतर घरातली बाई जर कुठेतरी कामाधंद्यावर लागली किंवा पोरबाळ जर आमचं लागलं तर आमचं पोट भरू शकते साहेब.
हां, हां. हां, हां.
ते ₹1500ची आम्हाला काय गरज आहे?
1500 रुपयाची गरज नाही आहे.
नको.
ताई, तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही बोला. तुम्ही तुम्ही.
नोकरी दिलं तरच चालेल. म्हणजे 1500 रुपयामध्ये एवढं म्हणजे काय भागत नाही
शक्यतो करून काय भागतच नाही.
हां, हां.
त्याच्यामध्ये.
बरं, आता काही बचत काही करून ठेवलाय का तुम्ही पैसे? एक वर्षभर पैसे आता
आमची बचत काही नाही सर.
1500 रुपये बचत काय होणार आहे? घर खर्च कसं चालणार?
हां, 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 हां. बरं, हे येत नव्हते तेव्हा चालवत होता की मग?
तर मग तसं ना चालवायचा की इलाज नाही,
तेव्हा नाही इलाज होता हो.
हां.
नाही इलाज होता तेव्हा,
इलाज नव्हता.
हां, हां, हां.
नाही इलाज नव्हता.
तसे बी चालवायचा. आता पण जरा काय म्हणजे एखाद्या वेळेस गॅसचा खर्च भागतोय बाहेरच्या बाहेर, किंवा काय तर आपलं
हां. हां, हां, हां.
वेळेवर होतं होते.
किरकोळ होतंय.
काहीतरी एक खर्च सुटतोय.
गॅसच्या काय किमती आहेत?
गॅस आता 1000 रुपये, जरा कमी 1000 रुपये गॅसला गेले.
हां, हां.
900 रुपये
500 रुपये काय साहेब आले आता ते भावानी सोडल्यात म्हटल्यावर भणी काय जरा खुश होऊन आपलं बाजार करतोय आम्ही इकडे तिकडे नाचून, त्यात काय प्रश्नच नाही आहे.
<chuckles> हां, हां, हां.
त्या दिवशी आमचा म्हणजे धुमधडाका असतोय पैसे काढलेल्या दिवशी.
बरं. हं. हां, काय तर
दुसऱ्या दिवशी साखर पावडर आणि मागायचं ते मागायचंच, त्याचा काय प्रश्न नाही आहे.
दुसरं. हं, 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 हं. नाही, ते खरं आहे. तुम्ही जे सत्य ते बोलायला लागला.
मला काय साहेब राग नाही, मी खरं आहे तेच बोलतोय.
खरं आहे ते.
मग दुसऱ्या दिवशी म्हणायचं 500 रुपये दिलतीस सुद्धा.
बरं, आणखीन मला काय म्हणायचं आहे, की मध्ये काही सरकारनं असं म्हटलं होतं वाटतं पैसे वाढवून देणार.
हां,
ते काय वाढवून मिळतायत काय?
हो हो, म्हटले ते म्हटले,
वाढवून नाही द्यायला.
नाही दिले?
पण ते काय वाढून आले नाही.
नाही द्यायला.
हां.
ते वाढवून काय सर त्यांनी पैसे आम्हाला दिले नाहीत.
गिफ्ट काय काय होते, साड्या
हां.
फक्त 1500 रुपये तेवढेच आम्हाला आता पोचतात,
होत्या.
हां.
आतापर्यंत तरी पोचल्यात. त्या महिन्यातच
बरं, वाढवून मिळालं पाहिजे असं वाटतंय तुम्हाला?
नोकरी दिली तर आम्हाला काही वाढवून बी नको आणि त्यांचे आहेत ते पण नको काय.
हां, हां, हां.
आणि जर काय नोकरी नाहीच म्हटलं तर वाढवून देणं गरजेचं
हं.
वाढवून पाहिजेत की होय,
आहे साहेब.
वाढवून दिलं पाहिजे.
दिलं
वाढवून दिलं पाहिजे.
बरं. बरं, आत्ता वर्षभर तुम्ही ते इथल्या इथं पैसे खर्चला. मग असं काही डोक्यात आहे का, की बाबा आपण हे पैसे थोडे-थोडे जमा करायचे त्यातनं आणि काही गारमेंटसारखा व्यवसाय म्हणा किंवा काही घरच्या घरी छोटे उद्योग काही तुम्हाला असं एखादं दुकान.
होय. तसे उद्योग आहेतच की सर.
हं, हं, हं.
4 शेळ्या आहेत त्या बाळगायच्या, तो पण कुठे ती जत्रा येते, साहेब लोकांची तुमच्यासारख्याची लग्न भराडे येतात, कोणतरी बारशाला बोलवतंय, कोणतरी लग्ना भराडाला बोलवतंय, तो आपलं आहेच की एक बकरं घ्यायचं, काय ते जत्रा करायची काय ते, म्हणजे हे उद्योग आहेतच की.
हां. हं. हां, हां. हां, हां, हां. <chuckles> बरं, बरं, बरं. हां, हां.
उद्योग नाही असा कुठला नाही आहे सर.
बरं, नेसरी गावामधल्या सगळ्या महिलांना मिळतात पैसे?
जे जे
सर हे बघा, आमच्यासारखी गोरगरीब असतील त्यांना तेवढंच, नोकरदारांना नाही नाही मिळत.
हं. नोकरदारांना मिळत नाही. बरं, असं काही झालंय का, की बाबा ज्यांना मिळायला नको पण त्यांना मिळाल्यात आणि ज्यांना मिळायला पाहिजे त्यांना मिळालं नाही, अशा पण काही झालंय ना तसं?
ते थोडंफार काहीतरी घडलेलं आहे. होय, असं काहीतरी म्हणजे थोडं घडलेलं आहे. म्हणजे ज्यांना काय आता तुमचं चालतंयच पण तुम्हाला पण पैसे येतात आणि ह्या बाईचं म्हणजे कोण विचारच करत नाही किंवा ही बाई साहेबापर्यंत पोचत नाही किंवा कोण आपलं डिलिंग करून तुमच्यापर्यंत जाऊन पोचत नाही, त्या बाईला नाही ते नाहीच.
हां, म्हणजे हं. हां, हां, हां. त्यांना हो. बरोबर, बरोबर.
मग ती बाई म्हणते माझे कुठे पैसेच आले नाहीत गं, काय झालं काय माहिती.
हां, हां. तुमचे नाव नोंदणी कोण केली ह्याच्यामध्ये म्हणजे अंगणवाडीच्या
अंगणवाडीच्या सेवेकाने केलं.
अंगणवाडी.
सेविकांनी केल्या होत्या ना? बरं, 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 बरं.
मग एकदा केले तर ते बँक खात्यामध्ये जमा होतात.
होय सर.
जमा झाल्या की तुम्हाला मेसेज येतो की तुम्ही जाऊन काढताय ते?
नाही, पहिलं पैसे ते मेसेज का काय तुमचं येत होतं सर, आता येत
पहिला मेसेज यायचा, आता नाही येत. आता
आता नाही येत ना?
नाही.
काढल्यानंतर येत.
काढल्यानंतर आता येतो.
आम्ही जाऊन विचारतो, ते पासबुक घेऊन जातो.
आता काढल्यानंतर.
मग ते जर काय आलेत म्हटलं तर घेतो, नाही आले म्हटलं तर गप येतो.
हं, हं, हं. बरं, आता तुमचं वय सध्या साधारणतः किती आहे?
माझं आता वय 54 आहे सर.
बरं, आरोग्याचं काय प्रॉब्लेम आहेत का तुम्हाला?
असं आहे की डोळ्यानं दिसायचं बंद. आता ते कुणाकडे मागायला जायचे? पण ऑपरेशनचे 15 आणि बाकीचा किरकोळ खर्च 2000.
दुसरा आजार कुठला आहे काय?
हां. म्हणजे सरकारची भूमिका काय होती, की ह्या पैशातनं त्यांनी आरोग्याची पण काळजी महिलांनी घेतील.
घ्याय घ्याय.
तर काय घेता आहोत की एक तर जाऊन छान एक 100 रुपयाची ट्यूब आणता साहेब, तेवढं डोळ्यात घालता आहोत 4 दिवस जाऊस तर.
हां. हां, हां. 4 दिवस जाऊस्तोवर.
ते 4 दिवस ट्यूब टाकून रस्तं डोळं रिपेरी झाले की आणि 4 दिवस कुठेतरी कामात धंद्याला जायचं.
बरं, बरं, बरं.
उरत्यात 1500 रुपये तुम्ही देणार आणि आरोग्याचा खर्च विचारणार.
हां.
आरोग्याच्या खर्चात साधं दवाखान्यात जावं तर मोठ्या 700 ते 800 रुपये फी आहे सर.
अरे बापरे! जाऊन म्हणजे गोळ्या आणि त्याचं तपासणी म्हणजे ₹800.
तपासणीच फक्त 500-600 रुपये फी आहे. मग आम्ही डॉक्टरला काय द्यायचं आणि त्याच्यावरच्या गोळ्या ज्या बाहेरच्या तुम्ही लिहून दिल्या त्या आणायच्या कशा?
हां. सरकारी दवाखाना नाही नेसरीमध्ये?
आहे सरकारी दवाखाना, फक्त काय कोणाला संडास जुलाब उलटी झाली तर सलाईन भेटत्यात एवढं.
मग तिथं काय सुविधा? एवढंच.
आणि सरकार दवाखान्याला मी साहेब मला म्हणजे कोण साथ देत नाहीत म्हणून मी काय कुठला पाऊल उचलत नाही.
बाकी सुविधा? हां, हां.
तरी सरकार दवाखान्यात सुद्धा मी का म्हणजे असं कोणतं सपोर्ट देतो, मी या सरकार दवाखान्यात कारवाई करू शकते का? तुम्ही माझ्या नवऱ्याला स्वतः ॲडमिट केलेलं होतं, ताकदीचं इंजेक्शन भेटलं नाही तेव्हा 5-6 दिवस त्यांना दुसरी कुठलीही व्यवस्था मिळाली नाही.
हां, हां. अरे बापरे! हं, हं, हं.
म्हणजे मी आत्तापर्यंत काय जवळजवळ त्या गावात जवळजवळ 40-45 वर्ष मी नांदतोय, तर काय मी कधी सरकार दवाखान्याला गेलोच नाही.
हं, हं, हं.
तर काय इकडं आमच्या ओळखीचे दवाखाने बिवाखाने पूर्वी कुठे काम केलेले ह्या लोकांच्याकडे ह्या डॉक्टरांच्याकडे जाऊन आम्ही म्हणजे काय तर कमी दरात आपला दवाखाना आम्ही करून येतोय.
हं. हं, हं. हं, हं.
त्यावेळेला आमचा हातपाय बी थकल्यात किंवा कुठं जाणं कामधंदा होत नाही, म्हणून मी माझ्या नवऱ्याला सरकार दवाखान्यात ॲडमिट केलं.
हं.
बघावं म्हटलं सरकारी दवाखाना भारी आहे, तर ते तर ट्रीटमेंट घेऊन बघा म्हटलं.
हं, हं, हं. हं. हं, हं.
8 दिवस माझा नवरा दवाखान्यात होता साहेब.
हं.
काय फक्त आणि फक्त संध्याकाळी सकाळ सलाईनवर माणूस होता तो,
अरे बापरे!
फक्त सलाईन, दुसरी कुठली ट्रीटमेंट नाही.
दुसरं काहीच ट्रीटमेंट नव्हती.
मी विचारलं सर म्हटलं आता तुम्ही जुलाब उलटीसाठी जे काय सलाईन दिला ते कमी आलेलं आहे, पण त्याच्यावर त्यांना चालता येत नाही, फार अशक्तपणा आला आहे.
हं, हं. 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 हं.
ताकदीचे 1-2 इंजेक्शन देशील तर मोठा उपकार होईल साहेब म्हटलं.
हं. हं, हं.
मावशी ते नंतर बघूया.
हं.
मग सरकार दवाखान्यात तुम्ही 25 डॉक्टर नेमताय, त्यापैकी एका डॉक्टरने तरी काळजी घ्यायची की की बाबा ह्याचा आता संडास जुलाब कमी आहे, पण ह्याला अशक्तपणा आला, ह्याला एक ताकदीचे 2 इंजेक्शन देऊया.
हं. घ्यायला पाहिजे. हं, हं. हं.
पण तुम्ही सरकार दवाखान्याला जर काय औषध पाणी पुरवठा करत नसतील तर मग आम्हाला ते डॉक्टर लोक तरी कशी देणार?
हं, हं, हं. हं. बरोबर आहे. म्हणजे तुमचं म्हणणं की सरकारी दवाखाने जर चांगले केले, तिथं जर सगळ्या सुविधा दिल्या, तर ₹1500 ची पण गरज नाही आहे.
नाही गरज आम्हाला.
हां, कारण हे सरकारचं म्हणणं आहे की ह्यातनं महिला आपल्या आरोग्याची पण काळजी घेतील आणि त्या स्वतःच्या पायावर उभं राहतील, कुणावर अवलंबून राहणार नाही आहेत ₹1500 मधून. म्हणजे असं त्या सरकारचा योजना सुरू करण्याचा उद्देश होता.
पण तुमच्या बोलण्यातून असं काय दिसतं की सरकारी दवाखाना हं.
नाही नाही, काही उपयोगाचं नाही. तुम्ही सरकारी दवाखान्यात आम्हाला एक इंजेक्शन, समजा आता मला लईच बरं नाही आहे, पण एकदमच काय मी म्हणणार नाही की सरकार आत्ता इंजेक्शन मला द्यावं आणि मी उद्या सकाळी खडखट व्हावं, अशातला काय भाग नाही.
काय? हं, हं. हं, हं.
भलं काय साधं डोसकं दुखाल तर मी एक दिवस 2 दिवस जाऊ शकते, पण तुम्ही त्याच्यावर तर गोळी किंवा इंजेक्शन दिले तर ते उपयोगी पडतील नाही.
हं, हं. हो, हो. बरोबर, बरोबर. आजीला पैसे मिळतात आजी तुम्हाला?
नाही हो.
का मिळत नाहीत?
आम्ही दोघं ल्या काय करून मिळत नाही.
हां?
65 वर्षाच्या वरती आहेस म्हणून सांग की.
वय वय किती तुमचं?
वय आता 65 आहे.
65च्या पुढच्याला नाही योजनेमध्ये.
नाही.
65च्या पुढच्याला मिळावं असं वाटतंय? कारण हां.
मिळावं असं वाटतं की साहेब ते जर काय हे नसतं तर तुम्ही साधं पेन्शिला तर त्यांच्या बसवावं आहे की आपलं ते
वाटतंय की.
आम्हाला काय
अहो त्यांना ते काय म्हणते माहिती तुम्हाला मुलगे आहेत, मुलगे आहेत.
संजय गांधीमधून त्यांना अशा पेन्शिला बसवावं आहे की पोरं आहेत. आता एक सर मला तुम्हाला एक दोन शब्द
हां, हां.
दोन मुलगा आहे.
हां, हां. बोला.
विधवा बायकांचं
मला बोलायचे आहे.
हां.
नागरिक साठी मिळालं.
ज्या घरात मुलगा जर काय कामावर असेल आणि तो जर अडाणी शेती मजुरी करीत असेल तर त्याच्या बायका पोरांचं त्यांना झेपपर्यंत पुरे या महागाईला.
मावशी इकडे आज बाहेर आहे. हां. हां, हां. बरोबर, बरोबर.
आईला कुठनं बाळगणार तो?
हं, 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 हं.
मग ज्याच्या घरात नोकरदार आहे त्या बाईला पेन्शन मिळते, ज्या घरात नोकरदार आहे त्यांना 35 किलोच्या पुढं धान्य मिळतंय.
हं. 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 हं, हं.
का तर त्यांची लोक, तुम्ही साहेब मी पण साहेब, बाबा एवढं माझं काम करून टाक.
हं.
आता मी तुम्हाला उरपाट्या भाषेत बोलतो, अरे संध्याकाळ काय ते बघू, हे एवढं काम करून टाक, तुम्ही लगेच काम करणार त्यांचं.
हं. हं, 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 हं. आणि गोरगरिबाचं होत नाही.
आम्ही दररोज जायचं, साहेब नमस्कार, एवढं काय ते बघा की, ओ मावशी वेळ नाही, उद्या परवा या.
<clears throat> हं. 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 हं, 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 हं.
मग कुणाला सांभाळायचं? सरकारला सांभाळायचं काय साहेब लोकांना सांभाळायचं काय घर सांभाळायचं काय कुठं बाहेरच्या मजुऱ्या सांभाळायचं?
हं, हं.
सगळ्यांचा.
ताई, तुम्हाला काय बोलायचं आहे? तुम्हाला हं.
मला मला काय
हां.
काय नाही.
बोलायला की.
<laughs> बोलू दे. तुमचं पण काय असेल तर मत सांगा. म्हणजे आता ही रक्कम आहे एवढी पुरत नाही आहे. एक तर वाढून मिळाली पाहिजे. आणि जर नोकऱ्या दिल्या किंवा उद्योग व्यवसायाला जर हातभार लावला किंवा गावामधल्या दवाखान्याच्या सुविधा सगळ्या जर दिल्या, तर ते बंद करा.
तर आमचे पैसे तुम्ही बंद करू शकता. हां करा, जरूर करा. बरं काही म्हणजे आम्ही रुसणार नाही किंवा तुमच्यासमोर भांडणार नाही.
हां. हां, हां, हां.
हेच 1500 रुपये मिळाले हे कुणीकडचं ह्या वर्षाचं म्हणजे कुणीकडनं सूर्य उगवाला हेच काय कळत नाही. एवढंच आम्ही आता आत्ताची अपेक्षा आमची.
हां, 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 हां.
चालतच नाही साहेब तर करायचं काय?
बरोबर, बरोबर. म्हणजे महागाईन वाढलंय सगळं ते.
होय साहेब.
महागाईंमध्ये सगळं होत नाही आहे.
आणि अहो मजुरीच नाही. आज तुम्ही कामाला बोलवलं तर आमचा नवरा किंवा आमची मुलं कामाला जाणार.
मजुरी का नाही आहे? शेतात तर भरपूर काम असतं ना?
कुठली कामं सर?
हां.
अहो शेतात त्यांच्याच घरात 2 लाख 2 सुना झाल्यावर तुम्हाला ह्या महागाईला कुठला पगार द्यायचा?
हां, हां. आणि दुसरं ट्रॅक्टरवरनं सगळी कामं होत असल्यामुळं मग ते ते मजूर नाही मिळत.
आमचे 4 माणसं आम्ही करू शकतोय. हा, आणि परत तुमच्या आता सगळे व्यवसाय आल्यात ते सगळं औषधानं रानं माराल्यात, भांगल्याला तरी चान्सच नाही.
हं, हं.
मजुशीला म्हटलं तर
बरोबर, बरोबर. तणनाशक मारल्यामुळं भांगलायचं काम गेलं.
केलं. परत दुसरा प्रश्न, आता तुमच्या घरात 4 माणसं आहेत तर आता ते औषधानं जर रान मरत असेल तर आमच्यासारखी 4 माणसं खपणार कुठं?
हं. हां. बरोबर, बरोबर.
मग कोणालाही मग असंच आहे. मग आता काय त्याच्यावर इलाजच नाही.
हं, हं.
आणि काळजीपूर्वक जर आता ही आमची बैठक घ्यायला असाल तर ह्याच्यावर काय तरी म्हणजे एक नेसरी गावात काय तरी चांगलं काम करून द्या आणि आमच्या गोरगरीब महिलांना कुठला तरी उद्योग तर द्या. त्या पैशाची आम्हाला गरज नाही.
ठीक आहे, तुमचं म्हणणं आम्ही पोहोचवायसाठीच आलो आहे. म्हणजे एक वर्ष झालं ही योजना नेमकं काय काम करते, महिलांच्या काय भावना आहेत, हे माहिती करून घ्यायलाच आम्ही त्या ठिकाणी आलो आहे. अजून ह्याच्या व्यतिरिक्त काय कुणाला बोलायचं आहे ताई तुम्हाला?
नाही घ्या.
नाही ना? आजी तुमचं काय, तुम्हाला सुरू व्हावं वाटते काय लाडकी बहीण योजना?
आता दिले तर होऊन की चालू सुरू होऊन की आम्हाला पोटाला कोण आणणार सांगा.
हां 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 हां. तुम्हाला का म्हणून नाकारलं त्यांनी, कशामुळं?
त्यांची मुलं सुद्धा मोठ्या कामावर आहेत, कलेक्टर असं तसं आहे. आणि त्याच्यामुळं काय साहेब इथं डाळ शिजत नाही.
नाही हीच मजुरी करून खात्यात ल्याक दोघं आहेत म्हणून
शेतकरी आहेत हो.
हां हां हां.
आम्हाला देत नाही.
ही जेवढी आमच्या गल्लीत आहेत, आमच्या
हं,
आता आम्ही काय
नेसरी ह्या म्हणजे आपल्या समाजमध्ये जेवढी आहेत लोक, एक 5-6 लोक नोकरदार आहेत, बाकीची मग सगळी त्यांच्यापेक्षा डबल नोकरीवर म्हणा.
हं. हं, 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 हं. हं, हं, हं.
म्हणजे ते सरकारी आहेत, ही बिगर सरकारी.
हो, बिगर सरकारी.
लागलं काम तर ठीक आहे, संध्याकाळी बायका पोरात आहेत की झुमडा.
हो
बरं, आता हे पैसे आलेले महिला स्वतःच वापरतायत का ते पुरुष मंडळी काढून घेतात, काय म्हण?
नाही नाही, आमची आम्ही वापरतो.
नाही, आमचं कोण काढून घेत नाही. आमचं घर खर्चाला.
नाही ना? बरं, पैसे तुम्हाला मिळाल्यामुळं जरा पुरुष मंडळीचा बघण्याचा दृष्टिकोन बदललाय काय? म्हणजे आता अरे बाबा हिच्या हां.
असं काय नाही, त्यांनाच बसायची उठायची मुश्किली झाले, एक लकवाच मारून पडलंय तर एक कशानं पडलंय.
आमचं पहिल्यापासून बी तसंच आहे आणि आता बी तसंच.
त्यांच्या गोळींचं मिळते आणि मला वाढते कवा हे वाढते साहेब.
<laughs>
आणि ते बापडे 1500 रुपयाला कशाला धावतील, उठायचं हात.
बरं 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 बरं.
तुझा
<laughs>
ते काय म्हणाले
माझी परिस्थिती मी सांगितली साहेबांच्या पुढ्यात.
हां, हां.
मग आता
लकवा मारला
नाही म्हणजे.
हाय ती परिस्थिती सांगायला नको का?
भावलं विचार बाबा.